लक्ष आहे सगळ्यांचं? आणि भागाकार डिव्हिजन म्हणजे काय? भागाकार म्हणजे काय? एकाच संख्येची पुन्हा पुन्हा केलेली वजाबाकी म्हणजे भागाकार, आणि गुणाकार म्हणजे एकाच संख्येची पुन्हा पुन्हा केलेली बेरीज म्हणजे गुणाकार. आणि ह्या भागाकार आणि गुणाकाराचा संबंध, परस्पर संबंध कसा आहे तो आपण परवा बघितलेला आहे. हा भागाकार सुद्धा बघा व्यवस्थित लक्षात आलं तुम्हाला? बघा, मोठी संख्या जी असते, लक्ष इकडं, मोठी संख्या असते ती आपण काय करतो, चिन्हाच्या आतमध्ये, आणि लहान अंक आहे तो बाहेरच्या बाजूला. आणि आतापर्यंत ज्या संख्यांना आपण भागलो, आणि बघा इथं मगाशीच आता एक उदाहरण घेतलेलं आपण, ही संख्या होती, या संख्येनं बघा ही पण दोन अंकीनं एक अंकीला भागणं आहे आणि हे पण दोन अंकीनं एक अंकीला भागणं आहे, पण दोन्ही मधला फरक काय? चौतीस. लक्ष द्या इकडं, थर्टी फोर ही संख्या चारच्या पाढ्यातल्या संख्येपेक्षा काय आहे? लहान आहे. चारच्या पाढ्यामध्ये एकूण संख्या, सगळ्यात शेवटची संख्या, मोठी संख्या कोणती आहे? चार काय चाळीस. चाळीस ही सगळ्यात मोठी आहे. मग चाळीस पेक्षा लहान संख्येला जर भागलो आपण तर काय उत्तर येतं हे आपण बघितलंय, तिसरीला बघितलंय, परवा उजळणीमध्ये पण बघितलंय आपण. चारचा पाढा आपण चौतीस पर्यंत म्हणतो. चारच्या पाढ्यामध्ये चौतीस आहे का? मग चौतीस पेक्षा लहान कोणतं आहे? बत्तीस. मग डायरेक्ट आता इथं चार किती वरती फक्त आठ लिहायचा, काय शून्य. हे पण आपण बघितलंय तिसरीला. का बरं? कारण इथं दोन अंकीला भाग घालवत असताना पहिल्यांदा एक एक अंकाला भाग घालवत जायचं आहे आणि पहिल्यांदा इथं टेन्सला भाग घालवायचा आहे. बेरीज, वजाबाकी, गुणाकार आपण सगळं युनिट कडून करत जातोय, पण भागाकार हे एकमेव असं आहे क्रिया की ते कुणीकडून करायचं असतं? या बाजूकडून करायचं. हा, टेन्स. आता इथं दोन अंकी आहे म्हणून टेन्स पहिल्यांदा बघा, हा भागायचं, बरोबर आहे.
नाहीतर कुठलं पण असलं तरी पहिल्या संख्येने भागायचं.
बघा चारच्या पाड्यामध्ये तीन नाही म्हणून इथं काय शून्य, आणि मग चारा अठ्ठे किती?
शून्य.
बत्तीस. आणि हे वजा लिहायला विसरायचं नाही. आणि मग उत्तर किती आलं? चौतीस मधून बत्तीस गेले. हे बघितले आपण. चार पेक्षा चारच्या पाड्यातल्या संख्येपेक्षा छोटा छोटी संख्या जर असेल तर इथं या पद्धतीने आपण बघितलंय, तिसरीला बघितलंय, आता परवा उजळणी पण बघितलंय. पण चारच्या पाढ्यातल्या संख्येपेक्षा मोठी संख्या, चारच्या पाढ्यात सगळ्यात मोठी संख्या चाळीस आणि चाळीस पेक्षा मोठी संख्या असेल, पूर्ण लक्ष इकडे श्रीवर्धन, मोठी संख्या असेल तर पहिल्यांदा बघा चारच्या पाड्यात चौऱ्याऐंशी आहे का? नाहीच आहे, चाळीस पर्यंतच आहे. म्हणून मग आपण एकाच अंकाला भाग घालवला आठ ला. चारच्या पाड्यामध्ये आठ कुठं आहे? चार एके चार, चार दुने आठ, बारा, सोळा. चारच्या पाड्यात आठ कुठं आहे? दोन नंबर, चार दुने आठ. म्हणून हे आठच्या डोक्यावरच काय केलं आपण? दोन लिहिलं आणि आठच्या खालीच आपण काय केलं? आठ लिहिलं. चार दुने आठ आणि वजाबाकी केली. पहिल्यांदा चौऱ्याऐंशी मधून आठ घालवले का आठ मधून आठ घालवले? आठ मधून आठ घालवायचं, कारण आपण आठ ला फक्त आठ ला भाग घालवलेला आहे, चौऱ्याऐंशी ला नाही. आणि म्हणून आठ मधून आठ गेले, उरले शून्य. मग इथपर्यंतच आपण मागच्या वर्षी भागाकार करत होतो अलविरा, इथपर्यंतच भागाकार आपला संपत होता. पण आता इथं भागाकार संपला का? कारण अजून चार राहिलेला इथं, ते विसरायचं नाही राहिलेलं असतंय ते सौधर्म. ते कसं घ्यायचं? खाली बाण करायचा आणि खाली चार घ्यायचे. आणि मग इथं बघा शून्य अगोदर असेल तर त्या शून्याला काही किंमत असते? हेच शून्य जर इकडं असतं तर चाळीस झालं असतं, पण इकडं आहे त्यामुळे या शून्याला काही किंमत नाही. इथं हे फक्त किती आहेत म्हणायचे? चार आहे. फक्त किती आहे? चार आहे. मग चारचा पाडा पुन्हा आपण बघा भाग घालवायचा आहे. चारच्या पाड्यात चार आहे काय? चार एक चार, एक नंबरलाच आहे. ते एक कुठं लिहिलं आपण बरोबर? चारच्या, कारण चारला भाग घालवलाय आपण. स्वस्ती लक्षात येते काय? एकच्या डोक्यावर लिहिलं आणि मग वजा चार, चार एके चार आणि वजाबाकीचं चिन्ह विसरायचं नाही. चार मधून चार गेले, उरले शून्य. आणि आपलं उत्तर बरोबर आहे की नाही बघण्यासाठी, जसं वजाबाकी आपली बरोबर आहे की नाही बघण्यासाठी आपण बेरीज करून बघतो, तसं भागाकार बरोबर आहे की नाही बघण्यासाठी काय करायचं?
भागाकार आणि गुणाकार यांचा परस्पर संबंध आहे. मग भागाकार जे आलं उत्तर बघा, बेरीज, वजाबाकी, गुणाकार या तिन्हीचं उत्तर खाली येतं, पण भागाकाराचं उत्तर कुठे येतं?
भागाकारचं उत्तर वर येतं.
हा? वरती येतं. मग हे जे उत्तर आहे, भागाकार जो आहे तो भागाकार आणि हे भाजक, देवराज, भागाकार आणि भाजक यांचा गुणाकार करायचा. भागाकार आणि भाजक यांचा गुणाकार केल्यावर हे भाज्य यायला पाहिजे, डिव्हिडंड. हे का, ह्याला काय म्हणायचं? आणि हे डिवायझर म्हणजेच भाजक, आणि वरती डिव्हिजन किंवा क्वोशंट, आणि खाली जे उरतं शिल्लक रिमाइंडर, हा, किंवा बाकी शिल्लक आणि शेष. मग बघा एकवीस चौक चौऱ्याऐंशी, चौऱ्याऐंशी आलं आपलं उत्तर बरोबर. हा, पण बघा इथं बघा, इथं जर ताळा करून बघितलं आपलं उत्तर बरोबर आहे की नाही. भागाकार गुणिले भाजक चार गुणिले आठ केलं, उत्तर किती आलं? पण इथं चौतीस आलं काय? नाही. का आलं नाही? कारण इथं बाकी उरलेली आहे, तिथं बाकी शून्य आहे, तिथं बाकी शून्य आहे म्हणून लगेच चौऱ्याऐंशी आलं. पण इथं बाकी उरलेली आहे त्यामुळे इथं लगेच इथं चौतीस आलं नाही. ते बाकी पण त्याच्यामध्ये मिळवायचं असतंय. मग कसं बघा, चार गुणिले आठ करायचं आणि त्याच्यामध्ये अधिक दोन, हा ताळा आहे लक्षात ठेवा. आणि तुम्हाला शताब्दीला समृद्धीला अशी पण गणितं असतात, एक किंवा दोन क्रिया किंवा तीन क्रिया, त्याला पदावली म्हणतात. त्याला काय म्हणतात? पदावली म्हणतात. मग हे असं गणित बघा, एकाच गणितामध्ये गुणाकार पण आहे आणि बेरीज पण आहे. पहिला काय करायचा? गुणाकार करायचा. चार आठ बत्तीस आणि बत्तीस आणि दोन चौतीस आलं. चौतीस आलं का? मग आपलं उत्तर बरोबर आहे. चला अजून एक आता गणित बघूया इथं आपण. वाचा गणित, पूर्ण लक्ष इकडे द्या. हे चिन्ह माहित आहे, मोठी संख्या कुठे लिहायचं? मोठ्या संख्येचे भाग करायचे असतात. किती करायचे आहेत आपल्याला? आणि पाच भाग केल्यावर एका भागामध्ये किती येणार ते बघायचंय. त्यालाच आपण वाटणी करणे, डिवाइड करणे असं म्हणतो आपण. पाच बाहेर घ्यायचं. पाचच्या पाढ्यामध्ये सगळ्यात मोठी संख्या कोणती?
पाच दहा पन्नास. मग पन्नास पेक्षा मोठी आहे का छोटी आहे संख्या दिया? मोठी आहे. आणि मोठी आहे म्हटल्यानंतर आपण आता पहिल्यांदा बघा दोन्ही अंकाला भाग घालवायचा नाही, एक एक अंकाला. मोठी संख्या असेल पाढ्यातल्या संख्येपेक्षा जेव्हा मोठी संख्या असते त्यावेळेला युनिट टेन्स हे बघायचं. पहिल्यांदा युनिटला भागायचं का पहिल्यांदा टेन्सला भागायचं? किती टेन्स आहे? आता बघा पाचचा पाढा, लक्ष द्या इकडं. पाचच्या पाढ्यामध्ये फक्त आता आता सातला भागायचंय आपण. पाचच्या पाढ्यामध्ये सात आहे, पूर्ण लक्ष द्या इकडं. पाचच्या पाढ्यामध्ये सात आहे, पाचच्या पाढ्यामध्ये सात नाही, मग इथं काय बरोबर आहे काय? होय, लक्ष द्या पूर्ण. चुकतंय हे. हे काय झालंय? लक्ष द्या, ऐका. फक्त एक अंकीचा भागाकार आपण तिसरीला शिकलेलो आहे. आता पूर्ण लक्ष इकडं. आता हा भागाकार तुम्ही केलाय, तिसरीला केलाय, सात भागिले पाच. हा एक अंकीचा भागाकार केलाय की नाही आपण? केलेला आहे. मग पाचचा पाड्यामध्ये सात नाही, मग इथं वरती शून्य भागाकार येत होता का? नाही. मग काय करत होतो आपण? पाच एके पाच, पाच दुने दहा, पंधरा, सात नाही. मग सात पेक्षा लहान संख्या कोणती आहे त्याला म्हणजेच कितीचा भाग गेला इथं? पाच एके पाच. हे केलंय का आपण? मग इथं शून्य कसं म्हटला? शून्य कसं म्हटला? लक्ष द्या इकडं, ऐका. हे बरोबर आहे, शून्य लिहायचं. पाचच्या पाड्यात सात नाही म्हणून लगेच शून्य लिहायचं नाही, तर पाच सात पेक्षा कमी आहे, सात पेक्षा छोट आहे की नाही? मग जातंय की हे पाच आहे, हे पाच सात मधून जातंय का जात नाही? जातंय. हा, मग किती नंबरला आहे पाच? एक नंबरला. आता पूर्ण लक्ष द्या इकडे. हे गणित पूर्ण वेगळं होतं, हे वेगळं आहे. तिथं जाणारी संख्या होती चारच्या पाड्यातल्याच संख्या इथे आठ पण आणि चार पण. तिथं सात हे पाचच्या पाड्यामधलं नाही आणि पाढ्यामधलं नसतं, त्यावेळेला काय करायचं असतंय? लक्ष इकडं. पाचच्या पाड्यामध्ये सात नाही म्हणून शून्य द्यायचं नाही, तर त्याच्यापेक्षा लहान अंक आहे पाच आणि तो एक नंबरला आहे म्हणून सातच्याच डोक्यावरती एक लिहायचा आणि सात मधून काय वजा करायचं? पाच एके वजा बाकी. कुठं लिहायचं पाच? सातच्या खाली का पाचच्या खाली?
कारण आपण फक्त सातला भाग घालवायला लागलोय, इकडं नाही. हा, आणि मग आता वजाबाकी करायची आहे. पंच्याहत्तर मधून पाच घालवायचं का सात मधून पाच घालवायचं? सात मधून, कारण ह्या पाचचा काही आता घेतलेलं नाही आपण, फक्त एका अंकाचं बघायला लागलोय. मग आता सात मधून पाच गेले, किती राहिले? दोन राहिले. इथं बघा शून्यच राहिलं होतं, बरोबर आहे काय? शून्यच राहिलेलं होतं, आठ मधून आठ गेलं. इथं मात्र पाढ्यात नव्हतं, त्यामुळं इथं बाकी राहिलेली आहे दोन. इथं भागाकार संपला? संपला काय? नाही. अजून काय राहिलेलं आहे? पाच राहिले काय? पूर्ण लक्ष इकडे विराज. इथं पाच राहिलेलं आहे, ते पाच खाली घेताना कसं घ्यायचं? बाण करायचा आणि बरोबर त्याच्या खाली तिथं पाच घ्यायचंय आपण. लक्ष द्या आता. मग आता भाग घालवायचंय आपल्याला, लक्ष पूर्ण इकडं. आता मग पाच ना फक्त पाच ला भाग घालवायचा. इथं ही संख्या किती तयार झाली? पंचवीस झालं. इथं शून्य होतं म्हणून शून्यला काय किंमत नाही, चारच इथं. पण इथं मात्र उरलेलं आहे, ह्याच्यातली बाकी उरलेली आहे आणि इथलं पाच आणि घेतलेलं आहे. मग ही संख्या किती तयार झाली? मग पंचवीस ला भाग घालवायचा का आता फक्त पाच राहिले म्हणून पाचचा भाग घालवायचं? लक्ष द्या इकडं की हे जे उतरून घेतलं, मग उरलेलं जे दोन आहे हे दोन आणि हे पाच म्हणून इथं पंचवीस झाले. पूर्ण पंचवीस ला भाग घालवायचा, पूर्ण पंचवीस ला. फक्त पाचचं तेवढं राहिले म्हणून पाच एके पाच करायचं नाही आणि या दोन ला सोडून द्यायचं नाही, ते पण धरायचं इथं. लक्षात येते काय? पूर्ण लक्ष इकडं. पंचवीस पंचवीस झालं, मग पंचवीस ला भाग घालवायचा आहे. मग आता परत बघायचं पाचच्या पाड्यामध्ये पंचवीस आहे काय? आहे का? आहे. किती नंबरला आहे? पाचा पाचा पंचवीस. पाच नंबरला पंचवीस आहे. मग ते पाच कुठं लिहायचं? पाच ते पाचा पाचा पंचवीस म्हणून पाचच्या वरती पाच येणार इथं. आणि हे पंचवीस पाचा पाचा पंचवीस म्हणून इथं पंचवीस आलं. वजाबाकी करायचं, पंचवीस मधून पंचवीस गेले शून्य. आपण ताळा करून बघायचा, भागाकार गुणिले भाजक. पंधराचा पाढा पाच पर्यंत म्हणायचा. पंधरा पाच पंच्याहत्तर आलं का उत्तर? पंच्याहत्तर आलं म्हणजे आपलं उत्तर बरोबर आहे. आणि जर इथं बाकी उरली असली तर काय करायचं? ते पण गुणाकार करायचा आणि ती बाकी पण मिळवायची त्यामध्ये, आणि मग हे उत्तर येते की नाही बघायचं, मग बरोबर आहे म्हणायचं. लक्षात आलं काय? आपलं आपलंच तपासून बघायचं, त्याला ताळा करणे म्हणतात. काय करायचं? ताळा करून बघायचं, म्हणजे आपलं कोणतंही गणित चुकत नाही. सगळ्यांना हे समजलं? समजलं? नीट समजलंय?